नमस्कार, आज मी ज्वारीच्या पिठाचा millet upma करते आहे. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल आणि खावासा वाटेल असा रुचकर, पौष्टिक, आरोग्यवर्धक असा upma मी करते आहे. 1.5 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गॅस चालू करून त्याच्यावर मी कढई तापत ठेवली आहे आणि 1.5 वाट्या ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. 2 चमचे उडदाची डाळ घातली आहे. पीठ भाजून घेते आहे. हळूहळू सुगंध पसरत आहे ज्वारीच्या पिठाचा. 3 चमचे बारीक रवा मी घालते आहे. रवा ऑप्शनल आहे. ज्वारीच्या पिठाचा upma चिकट होतो असं ज्यांना वाटतं त्यांनीच रवा घालावा, मी एरवी घालत नाही. पीठ जसजसं आपण भाजू तसतसा त्याचा रंग बदलत जातो आणि एक गोडसर असा सुगंध पसरतोय. मला ज्वारीचं पीठ भाजायला 4 ते 5 मिनिटं लागत आहेत. मंद आचेवर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाचा रंग बदलला आहे, थोडासा लालसर झालेला आहे आणि पीठ आपलं जवळजवळ भाजून झालेलं आहे. हे पीठ मी खाली एका ताटलीत काढून घेते आहे. मी तीच कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी पूर्ण फुटल्यावर, तडतडल्यावर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते आहे. जिरं छान फुललेलं आहे. हिंग घालते आहे. 10 ते 15 ताजी कडुलिंबाची पानं घालते आहे. थोडंसं आलं घेऊन मी त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, काप केलेले आहेत, ते घालते आहे. तुम्ही आलं किसून घालू शकता. हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे मी घालत आहे. फोडणी ढवळून घेत आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी चिरून घेतला आहे, तो घालत आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून मी चिमूटभर मीठ घालते आहे. कांदा परतून घेते आहे. एक टोमॅटो मी चिरून घेतला आहे, तो घालते आहे. कांदा आणि टोमॅटो यांचं मिश्रण शिजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 3 वाट्या पाणी घालत आहे. ज्वारीच्या पिठाच्या दुप्पट मी पाणी घालते आहे.
पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ पावसाळ्यात चिकट होतो, त्यामुळे जपून वापरायचं आहे. काजूचे तुकडे घालते आहे. सर्वांची आवडती कोथिंबीर भुरभुरते आहे. ओल्या नारळाचा चव पण मी उपम्यामध्ये आतच घालणार आहे. सगळं मिश्रण ढवळून घेते आहे. पाण्याला उकळी छान फुटलेली आहे. आता याच्यामध्ये मी भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ हळूहळू घालते आहे. ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे शुगर, रक्तदाब आणि वजन नियंत्रणात राहतं. आपण upma ढवळून घ्यायचा आहे. आता छान असा सैलसर सुटसुटीत असा upma तयार झालेला आहे. ह्या उपम्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी त्याच्यावर 2 चमचे साजूक तूप घालते आहे आणि त्याच्यावर अर्धा मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपला रुचकर, पौष्टिक आणि सैलसर मोकळा असा upma तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा आरोग्यवर्धक upma तुम्ही नक्कीच करून खावा, आणखीन प्रतिक्रिया कळवा. ज्वारीचे पदार्थ नेहमीच आहारात वापरा आणि आपलं आरोग्य सुधारा. आपण परत परत भेटणारच आहोत. धन्यवाद.